हा थेट प्रक्षेपण सेवेचा लाभ स्थानिकांना पोहोचवण्यासाठी स्क्रीनच्या उजव्या कोपऱ्यात तीन तुम्हाला एका रेषेत सफेद डॉट दिसतील, बिंदू दिसतील, त्याच्यावरती क्लिक करा, टच करा त्याला. मधोमध तुम्हाला वक्राकृती बाण दिसेल उजव्या बाजूला, वक्राकृती झालेला मधोमध, तर त्याला टच करा. त्यानंतर तुम्हाला शेअरिंगचे ऑप्शन येतील, जेणेकरून तुम्ही खाली तुम्हाला 4-5 ऑप्शन येतात शेअरिंगचे. एक व्हॉट्सअपचा येतो, दुसरा फेसबुकचा, तुम्हाला नंतर इंस्टाग्राम, तुमचा काय म्हणतात त्याला टेलिग्राम आणि जीमेल. तर व्हॉट्सअप स्टेटसला आणि स्थानिकच्या व्हॉट्सअप ग्रुपला सदरील थेट प्रक्षेपण सेवेची लिंक शेअर करा, जेणेकरून सर्वांना आपल्या पंचक्रोशीत काय घडामोडी चालल्या आहेत त्या लक्षात येतील. एकंदरीतच महाराष्ट्राला सर्वदूर एक्सप्रेसवेच्या जाळ्याने विणण्याचा जो भगीरथी प्रयत्न चालू आहे त्याला आपण पाहतो की काही ठिकाणी विरोध तर काही ठिकाणी समर्थन मिळत आहे. तर एकंदरीतच महाराष्ट्राच्या भवितव्याचं काय म्हणतात त्याला निश्चिती कोणाकडून ठरणार, कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? समर्थकसाठी तुम्हाला यस प्रेस करायचं आहे, विरोधकांसाठी नो प्रेस करायचं आहे. राजेंद्र राठोड, राम राम श्री, तुमचं मत नोंदवा. तुमचं प्रश्न आहे कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? पॉवर पॅक आठवडा आहे. सप्टेंबरच्या ह्या शेवटच्या दिनी सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयावरती शेतकरी कामगार पक्षातर्फे शक्तीपीठ महामार्ग विरोधात मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याबद्दलचे छायाचित्र किंवा व्हिडिओज मी शॉर्ट सेगमेंटमध्ये किंवा पोस्ट म्हणून जे सेगमेंट आहे त्याच्यामध्ये पाठवलेले आहेत. तसेच 3 ऑक्टोबर 2024 म्हणजे गुरुवारी रावळगाव येथे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा दौरा आहे, तर त्यासाठी तेथील शेतकऱ्यांनी स्थानिक आमदारांची भेट घेऊन आगाऊ वेळ मागितलेली आहे. ती देखील पोस्ट मी कम्युनिटी बॉक्समध्ये किंवा पोस्ट या सेगमेंटमध्ये चॅनलच्या पोस्ट केलेली आहे. तसेच मागील आठवड्यात मंगेश भुसे आणि इतर समर्थक वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ अमोल मेटकरी साहेबांच्या सहयोगाने आपले उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित पवार साहेब तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब यांना भेटलेले आहेत आणि शक्तीपीठबद्दल त्यांनी निवेदन त्यांना सुपूर्द केलेलं आहे. एकंदरीतच आजच्या मतदानाचा कौल आहे, कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? तर आपल्याला जर वाटत असेल समर्थक जिंकणार तर आपण येसवरती क्लिक करायचं आहे आणि आपणास जर वाटत असेल तर विरोधक तर आपण नो वरती क्लिक करायचं आहे. तसेच सदरील लिंक स्थानिकला शेअर करण्यासाठी उजव्या कोपऱ्यावरती 3 डॉट आहेत, त्या डॉटवरती टच करून मध्ये शेअरचं ऑप्शन येतं आहे, ते शेअर करून तिथं पुढं तुम्हाला पर्याय येतील, तर त्यात व्हॉट्सअप स्टेटसला किंवा स्थानिक व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला सदरील लाईव्हबद्दल नाही का शेअर करायचं आहे. विजय रंगारी म्हणतात येस. कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? कारण आज आपण पाहिलं असेल की परवा महाळ घालण्याचा कार्यक्रम असो किंवा आज हा.